नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. तर आज माझी चालू आहे ती म्हणजे साफसफाई, कारण की लवकरच आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आपल्या घरी. त्याचीच ही तयारी चालू आहे आणि भरपूर जणांच्या घरी गणपती असतील, त्यांची पण अशीच धावपळ चालू असेल. तर बोलला आज माझे मिस्टर पण घरी आहेत आणि लवकर साफसफाई करून होईल, त्यामुळे मी सकाळी लवकर उठले आज, कारण की मला डीमार्टमध्ये पण जायचं होतं, सामान भरायचं होतं. आणि घरी कोण असेल ना असं मदतीला तर कसं आहे, पटकन कामं होऊन जातात. आणि हे बघा, एवढूसं युनिट आहे हे टी व्हीचं, साईडला कप्पे आहेत आणि त्याच्यामध्ये कितीतरी वस्तू आहेत अशा. तर हा छोटा फॅन होता जो की मी उन्हाळ्यातच जास्त वापर करते याचा, म्हणजे ते म्हणजे किचनमध्ये जेव्हा चपात्या वगैरे करतो आपण तेव्हा, तर खूपच गरम होतं उन्हाळ्यामध्ये. आणि हे सगळ्या वस्तू मी आता काढून घेतल्यात, कारण की आहे ना इथे हे कपाट आहे ना हलवायचं आहे, कारण की हे एवढं मोठं आहे ना, मला एकटीला हलवतच नाही ते कपाट. तर माझे मिस्टर घरी आहेत तर बोलले हे पुढे घेऊन आहे ना, पाठीमागे पण आहे ना खूप घाण असते जमा. आपण काय करतो, वर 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 साफ करतो रोज, पण पाठीमागे ती कपाटाच्या पाठीमागे किती घाण असते किंवा फ्रीजच्या मागे घाण असते. ह्या मोठ्या मोठ्या वस्तू पटकन हलवता नाही येत. तर हे बघा, इथं माझा भाऊ पण आला आहे मदतीला. तर खूप अशी घाण जमा झालेली कपाटामागे. तर हे सगळं आहे ना आम्ही झाडूने आपण झाडू मारतो ना, तर इकडची धूळ दुसरीकडे बसते, परत तिकडची धूळ दुसरीकडे बसते. तर आमच्याकडे ना असं व्हॅक्यूम क्लीनर आहे, खूप छान आहे हे. मी हे आमच्या इथं डोंबिवलीत क्रोमा आहे ना तिथून घेतलेलं, पण एवढा छान उपयोग होतो ना याचा, बापरे. मला वाटलंच नव्हतं घेताना एवढा वापर होईल याचा. पण किती पण कचरा असू द्या, किती पण घाण असू द्या, सगळी तो ना ऑब्झर्व करतो स्वतःमध्ये. खूप छान आहे तो, खरंच मला खूप आवडला तो व्हॅक्यूम क्लीनर. आपल्याला ना जर घर मोठं असेल ना तर त्याच्यासाठी तुम्ही हे नक्की घेऊ शकता. आणि इथे चालू आहे ती म्हणजे पंखा पुसायची कसरत, कारण की हे पंखे ना इतके खराब होतात ना, बापरे, निघता निघत नाही. तर मी मस्त अशी आंघोळ करून घेतली आहे, कारण की सकाळी मी पाच वाजता उठले ना तर ते साफसफाईच चालू होती माझी, कारण की साफसफाई करायची असेल ना तेव्हा मी आंघोळ करत नाही लवकर. आणि नंतर साफसफाई करून झाली, आता फक्त भांडी वगैरेच म्हणजे ह्या बरण्या वगैरेच साफ करायच्या होत्या.
त्यामुळे मी आंघोळ करून घेतली आता. आणि ह्या सगळ्या बरण्या खाली घेते पहिल्या, कारण की मध्ये ना ह्या सगळ्या गावावरनं आले ना मी, तर सगळ्या घासून वगैरे घेतलेल्या, त्यामुळे आता फक्त पुसून घ्यायच्यात. एवढ्या काही घाण नाही झाल्यात ह्या, पण ज्या ज्या खाली वगैरे झालेल्या आहेत, त्यातले संपलेल्या आहे काही गोष्टी, त्या सगळ्या मी साफ धुवूनच घेणार आहे. आणि भांडी वगैरे घासून झालेली आहेत माझे. मी रात्री पण भांडी खूप घासली, कारण की रात्री घासलं तर काय होतं, आपले पंखे वगैरे चालू असतात, तर पंख्यांखाली ना मस्त सुकून निघतात ते, जे ओलंपणा असतो तो सगळा सुकून जातो. कारण की आता तो ऊन नाही आहे, त्यामुळे उन्हात कुठे सुकत घालणार ना आपण. आणि आमच्या इथे जागा पण नाही आहे. तुम्ही तर गॅलरीत बघितलं, अजिबात जागा नसते आमच्या गॅलरीत पण, खूप छोटी आहे. तर हे सगळं सामान मी काढून घेतले आधी, कारण की कधी पण साफसफाई करायची असेल ना तर सगळं सामान आधी काढून घ्या. आणि हे सगळं मी शिफ्ट करते ते म्हणजे हॉलमध्ये, कारण की हॉल मस्त असं साफ करून पूर्ण झालेलं आहे. आणि इकडचं सामान तिकडे नेलं की कसं किचनमध्ये पण सुटसुटीत जागा होते आपल्याला साफसफाई करायला. आता दोन दिवस माझे असे साफसफाईतच जाणार आहे, कारण की तुम्हाला व्हिडिओ असेच येणार आहेत आता माझे साफसफाईचे. तर आज मस्त असं लिक्विड बनवलं आहे मी, म्हणजे आपलं भांडी घासायचं लिक्विड असतं ना, लिंबाचं लिक्विड, विम लिक्विड, ते घेते. त्याच्यामध्ये थोडं मी डेटॉल टाकते, थोडं मीठ टाकते आणि थोडी हळद टाकते आणि ते सगळं मिक्स करून आहे ना मस्त असं थोडं पाणी पण टाकायचं त्याच्यामध्ये आणि मस्त लिक्विड तयार होतं. आणि त्याने एवढ्या वस्तू छान निघतात ना, कपाट असू दे किंवा टाईल्स असू दे आपल्या भिंतीच्या, सगळ्या साफ करून मस्त निघतात. आणि आमच्या घरामध्ये कसं पूर्ण टाईल्सच लावलेले आहेत आम्ही, कारण की दरवर्षी काय व्हायचं, दिवाळी किंवा गणपती, गणपतीला तर हमखास आम्हाला कलर लावायलाच लागायचा घरामध्ये, कारण की पाहुणे वगैरे येतात तर ते बरं नाही वाटत ना, खराब झालेल्या भिंती असतात. तर आम्ही दरवर्षी कलर लावायचो आणि त्याने काय व्हायचं, सगळ्या वस्तू खाली काढा, परत ठेवा, एवढं दमायला व्हायचं ना त्याच्यामध्ये. तर त्यामुळे आम्ही सगळ्या घरालाच टाईल्स लावून टाकल्या वैतागून. आणि टाईल्स कशा वरच्यावर आपण जरी लिक्विडने वगैरे साफ केल्या ना तरी स्वच्छ निघतात आणि जास्त खराब नाही होत. पण कलर असला की कसा डल होत जातो कलर, त्यामुळेच मी टाईल्स लावून घेतल्यात आणि खूप छान निघतात टाईल्स, जास्त मेहनत करायची गरज नसते. माझं वरचेवर साफसफाई असते त्यामुळे अजिबात घाण होत नाही. आणि आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे डीमार्टमध्ये, कारण की डीमार्टला कसं सगळ्या वस्तू एकत्रच भेटतात, एकाच ठिकाणी भेटतात. म्हणजे भांडी असू दे किंवा कडधान्य असू दे, सगळं एकाच ठिकाणी भेटतात. त्यामुळे हे सोपं ऑप्शन भेट पडतं आपल्याला डीमार्टला जाणं. तर सगळं सामान घेऊन झाले माझं आणि मी इथे आली आहे भांड्यांच्या ह्याच्यामध्ये. तर इथे बघा मस्त मोदकाचं भांडं होतं, माझ्याकडे पण आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. पण एवढे छान मोदक होतात ना याच्यामध्ये. आपण ते टोपात पाणी ठेवून जाळी ठेवतो, चाळण, मग नंतर झाकण ठेवतो, पण त्याच्यापेक्षा ना हे मोदकाचं भांडं खरंच खूप छान आहे. मी घेतलं ना तेव्हा हे पाचशे रुपयाला होतं, आता झाले त्याला तीन चार वर्ष.
तर आत्ता ते जरा महाग झालं आहे, कारण की खरंच खूप त्याचा उपयोग ना खूप छान होतो. आणि त्याच्यानंतर मी आले ते म्हणजे पुढे पुढे आवडत्या ठिकाणी, ते म्हणजे देवाचं सामान भेटतं इथे सगळं, म्हणजे वस्तू भेटतात देवा पूजेमधल्या सगळ्या. तर बघा इथे buy one get one free पण आहे सगळं. आणि इथं मंगलदीप वगैरे काड्या त्या सगळ्या छान छान होत्या. अगरबत्त्या ना अगरबत्त्या पण होत्या, पण मी जास्त अगरबत्त्या वापरत नाही. मला हे असे ना स्ट्रिक असतात ना, ह्या स्टिक त्या खूप आवडतात. तर खूप छान होत्या. याच्यामध्ये बघा पाच फ्लेवरच्या होत्या, सँडल, रोज वगैरे. आणि हे मधुर म्हणून पण आहे, खूप छान आहे. याच्यामध्ये तीनच आहेत सुगंधाचे, पण खूप छान होतं. हेम कंपनीचं होतं हे. आणि नंतर आले ते म्हणजे ते दिवे वगैरे बघायला. किती पण घेतले ना तरी कमीच आहे. ते समया पण होत्या बघा. आता गणपतीमुळे नाही समया आल्या तिथे. मा मी नाही वापरत गणपती समई, कारण की आमच्या इथे खूप हवा असते, त्यामुळे ते समया राहतच नाही अजिबात. आणि बघा इथे गडू वगैरे पण आहेत, छान छान आणि मोठी मोठी साईज आहे, छान तामण वगैरे. हा बघा दिवा छोटासा खूप छान आहे. मी याच्यातले दोन दिवे घेतले, मला घ्यायचे नव्हते तरी पण असं ठिकाणी आल्यावर मग घेणार नाही असं होणारच नाही आहे. आणि मला तर देवाचे सामान म्हणजे काही वस्तू असू दे त्या घ्यायला खूप आवडतात. तर माझे मिस्टर वरडवते चल म्हणून, <laughs> पण मी काय हालत नव्हती, कारण की मला इथे आलं नाही अशा ठिकाणी तर घ्यावंसंच वाटतं, काय ना काहीतरी घेतल्याशिवाय मी जातच नाही. हा दिवा पण मला इतका सुंदर वाटलेला ना, तर मी तुम्हाला दाखवेल नक्की मी काय घेतले ते. आणि ते बघा छोटे छोटे कंदील होते किंवा ह्या माळी पण होत्या डेकोरेशनसाठी. ज्यांना कोणाला डेकोरेशन करायचं असेल ते पण इथे सगळ्या वस्तू आहेत गणपती बाप्पासाठी लागणाऱ्या. तर सगळी शॉपिंग करून झाली माझी आणि आम्ही आलो आता घरी. तर तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.